नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेला आहे, याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोकरीविषयकची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये लवकरच पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि जवळपास सव्वीस हजार प्लस जागेची भरती मित्रांनो येणार आहे. तर आता या प्रक्रियेला सुरुवात झालेली असून तर जेवढ्या की जागा एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत भरल्या जाणार आहे याची संपूर्ण माहिती परिपत्रकाद्वारे मागविण्यात आलेली आहे. तर पहा हे परिपत्रक कशा प्रकारचं आहे. तर तर बघा मित्रांनो, अठरा डिसेंबरला हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. विषय आहे पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून या कार्यालयाचे संदर्भातील पत्राच्या अनुषंगाने एक जानेवारी दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत विविध पोलीस घटकातील रिक्त होत असलेले पदे सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीने भरण्याकरिता बिंदू नामावली प्रमाणित करून पोलीस शिपाई किंवा चालक पोलीस शिपाई बँड्समन या पदावर रिक्त होत असलेल्या पदांची विहित नमुन्यातील माहिती दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पूर्वी या कार्यालयास लॉग इन I डीवर न चुकता पाठवण्याबाबत सर्व घटक प्रमुखांना कळविण्यात आले आहे. तसेच दिनांक आठ नोव्हेंबर व तेरा डिसेंबर रोजी स्मरणपत्र पाठवूनही खालील नमूद घटक प्रमुखाची विविध नमुन्यातील माहिती अद्यापपर्यंत या कार्यालयास प्राप्त झाली नाही. तर मित्रांनो, जेवढ्या की जागा रिक्त आहे एक जानेवारी दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दरम्यानतल्या त्याची माहिती मित्रांनो या ठिकाणी पाठवण्यासाठी सांगितलेली होती. तीस ऑक्टोबर रोजी यांना ही माहिती पाठवायची होती, पण मित्रांनो काही घटकांनी अजूनपर्यंत माहिती पाठवलेली नाही आहे. तर आता त्या घटकांना हे परिपत्रक पाठवण्यात आलेलं आहे. प्रति या ठिकाणी दिलेला तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये बघा काय काय राहणार आहे. तर पोलीस शिपाई या ठिकाणी किती जागा रिक्त आहे त्या घटकांना पाठवायचे आहे. ठीक आहे, पोलीस शिपाई सर्व आरक्षणासहित. ठीक आहे, नंतर मित्रांनो पोलीस शिपाई चालक, नंतर पोलीस शिपाई बँड्समन एस आर पी एफ. ठीक आहे, या संपूर्ण मित्रांनो माहिती ज्या घटकांना ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे त्यांना हे भरून पाठवायची आहे. नंतर सशस्त्र पोलीस शिपाई बँड्समन म्हणजे S R P F bandsman. ठीक आहे, हे संपूर्ण यांनी आराखडा तयार केलेला आहे आणि या आराखड्यात संपूर्ण कास्टनुसार जागा, समांतर आरक्षणानुसार जागा पाठवणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, काही पोलीस आयुक्तांनी ही माहिती जी आहे हे पाठवायची होती, पण त्यांनी अद्यापपर्यंत पाठवलेली नाही आहे. त्यांना पुन्हा आठवण देण्यासाठी आणखी परिपत्रक पाठवण्यात आलेलं आहे. तर एक जानेवारी दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत जेवढ्या की जागा रिक्त झालेली आहे पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि बँड्समन या पदाच्या संपूर्ण माहिती त्यांना भरून पाठवायची आहे. तर पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात केव्हा होणार आहे हे नक्की नाही आहे मित्रांनो. तर एवढं नक्की आहे की एकतीस डिसेंबरच्या अगोदर ही जाहिरात येणार नाही.
जो जी आरनुसार एकतीस डिसेंबरच्या अगोदर वयोमर्यादा तुम्हाला वाढवून देण्यात येणार होते, ती आता या ठिकाणी सध्या पॉसिबल आपल्याला दिसून येत नाही. तर जाहिरात आली ही ही जानेवारी शेवटी शेवटी किंवा फरवरीच्या सुरुवातीला येऊ शकते आणि आणि नंतरची भरती प्रक्रिया ही निवडणूक पूर्ण झाल्यानंतर होऊ शकते. ओके मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.